हा कुटुंबाचा छोटासा गाव सध्या ओस पडलाय वाहतूक रोखल्यामुळे गावातील शा, गावा पंचेचाळीस जणांना कोळवा तुरुंगात दामल्यामुळे गावातील सर्वच घरांना कुलूप आहेत पालक तुरुंगात अडकल्यानं मुलांचेही हाल होत आहेत ही मुलं गेल्या दोन दिवसांपासून शाळा सोडून आई वडिलांच्या सुटकेसाठी निदर्शनं करतायत मात्र सरकार आपल्या भूमिकेवर ठाम आहे यातून सरकारनं मार्ग काढावा अशी मागणी इथल्या ग्रामस्थांनी केली आहे मेन डिमांड आमचे उदकाचे असा उदक उदक आमकां का सारखे ना आता उदीक तुम्ही पळयलात थंय हा तसे उदीक आमकां आणि दुसरे म्हणल्यार आमची गांवाची भुरगे एकटे जो कामा ना सगळे बेकार आनी तेंका आहा तेंका आता आहा हे भुरगे आमचे गांवातले तेंका सगळे व्हरो भितर घातला तेंका पयली सोडून हाडोवपा जाय आमच्या वांगडा प्रदूषण अब इतकं धुल्ल जाता भुरग्यांक निश्चित बरे ना जाता डॉक्टर अवेलेबल आहे तुमच्या डॉक्टर अवेलेबल ना डॉक्टर जाय डॉक्टर आणि एम्बुलन्स त्यांच्याबद्दल म्हणजे सरकारने किती तरी सूचना काढपा जिल्ह्या त्याची आणि मायनेवाल्यान काढपा जिल्ह्या गाव आहात मायना ते गाव असा गाव आहात मायना म्हणून गांवांत धुल्लो जाता कितें जाता हे तेणी कोणी पळोवपाचे सरकारान पळोवपाचे मायनींग वाल्यान पळोवपाचे आनी गांवचो विचार करपाचो म्हजें नांव संदेश गावडे आनी हांव हांगासर सोनशीन रावतां आनी हांगासर आतां ही शा गोवोरमेंट स्कूल आमचें आनी हांगासर आतां भुरग्यांक धाडपाक म्हटल्यार आमकां भंय दिसता कित्याक तांकां पांय वाट आसली ती बंद केली आतां तांकां डायरेक्ट जो ट्रकांक रूट दिला त्या रुटांच्यान तांकां येवचें पडटा आनी थंय पांय रोड आसलो तो सुद्दां स्कुलाचो बंद केला आता हे सैनिनच ट्रान्सपोर्ट चालू आहात थंय मशिनरी चालू आह हेवटेन त्यांचा प्लांट चालू आहे पुढच्या गाडयो हो वयता फनू गाडयो हो वयता त्यांना बाहेर सरपाक म्हटल्या रिस्की आणि हांगासर मेन म्हटल्यार उदकाची काय सोय ना कायच न सगळे हांगासर धुल्लो इवन त्यांना भरग्यां रोखडे रोखडे डॉक्टराकडे पडटा पडतं खेल्ल्याचे जा जा त्रास जाता थंडी जाता पोटात जाता चाललू एक दीस युनिफॉर्म घातलो जाल्यार दुसरे दिसा तो परत घालपाची परिस्थिती ना इतलो तांबडो जाता आता लोकांनी किती व्हाट करू ना आणि कोणाक मारामारी करू ना म्हणू ना फक्त किती आम्हाला जो धुल्ल्याचा त्रास जाता उदक त्रास जाताला त्या खाती आता आम्ही लोक रस्त्यावर येले म्हणून भीत उडयला आता आता ह्युमन रायट्स जो आता कसले रयट्स म्हणून आम्ही आणि किती म्हणू करे आमच्याकडे इतके पैसे ना की त्यांना आम्ही भाग हाडू शकता सो आता गर्मेंटन पोव तेंक भर उडिल्या कारणात भरग्यां आता डॉक्टराकडे व्हाप कोण ना त्यांना जेवणा म्हणाय देतलं म्हटलं कोणाकडे पैसे ना आता किती म्हणू करत आता गव्हर्नमेंटान पोहोच घेऊन जाय ना हंगासर आवाजाचे खूप प्रॉब्लेम असा आणि तेवटेन रहदारी भुरग्यांक येऊ वचपास खूप त्रास आता धुळीक लागून डेली हंगा प्रॉब्लेमच असतो सगळ्यांनी आणि भुरगी भुरग्यांचे डेली सीख पण चकली दुखता आणि किती तेका लागून भुरगी शिकपूय बी पहिली